मित्रांनो, भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, राज्यसेवा व संघ लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सी व यू पी एस सी परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी एकूण अकरा महिन्यांचं फ्री ट्रेनिंग असणार आहे आणि एक लाख पन्नास हजार रुपयापर्यंत विद्यावेतन देखील असणार आहे. त्याचबरोबर सैनिक पूर्व प्रशिक्षण देखील असणार आहे. मित्रांनो, महाज्योतीमार्फत हे ट्रेनिंग दिलं जाणार आहे. मित्रांनो, नेमकं हे ट्रेनिंग कसं असणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला या, याला अप्लाय करण्यासाठी तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर इतर आणखी महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, महाज्योतीमार्फत भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस योजनेचे तपशील या ठिकाणी दिलेले आहेत. बघा, महाराष्ट्र राज्यातील भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाच्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन व अनिवासी पद्धतीने महाज्योतीमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज हे मागवण्यात येत आहेत. आता या ठिकाणी बघा, या योजनेच्या लाभासाठी पात्रता काय आहे ते आपण या ठिकाणी सर्वप्रथम बघूयात. या ठिकाणी बघा, विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, तो N T D N T C या प्रवर्गातील असावा, विद्यार्थी नॉन क्रिमिलेयर उत्पन्न गटातील असावा, विद्यार्थी पदवी अभ्यासक्रमात किमान साठ टक्के गुणासह उत्तीर्ण केलेली असावी. त्याचबरोबर महाज्योतीच्या योजनांचा कोणत्याही स्वरूपात लाभ घेतलेल्या विद्यार्थ्यांनी चालू योजनेसाठी पुन्हा अर्ज करू नये. अशा उमेदवारांना सदर योजनेच्या लाभासाठी ग्राह्य धरले जाणार नाही. म्हणजे तुम्ही जर या अगोदर लाभ घेतला असेल महाज्योतीमार्फत कोणत्याही परीक्षेचा, तर तुम्ही कोणत्याही ट्रेनिंगचा, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकत नाही. विद्यार्थ्यांची अंतिम छाननी ही निवड परीक्षेद्वारे केली जाईल. त्याचबरोबर विद्यार्थ्याचे किमान वय एकोणीस वर्षे व कमाल वय एक्केचाळीस वर्षे असावे. म्हणजे जास्तीत जास्त एक्केचाळीस वर्षापर्यंत असाल तर तुम्ही अर्ज भरू शकता. दिव्यांग असाल तर त्रेचाळीस वर्षे आणि किमान वय हे एकोणीस वर्षे आहे. आता लाभार्थी निवडीची प्रक्रिया कशी आहे बघा, महाज्योतीच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करावा याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचा व्हिडिओ देखील मी तुम्हाला एक डेमो व्हिडिओ दिला आहे. या ठिकाणी बघा, S S C staff selection कमिशनचा ज्याप्रमाणे ऑनलाईन अर्ज भरला जातो त्याचप्रमाणे महाज्योतीचे सर्वच अर्ज जवळपास सगळ्याच पद्धतीने सगळीच पद्धत सेमच असते. त्याचा व्हिडिओ देखील तुम्हाला खाली दिला आहे. त्या ठिकाणी तो व्हिडिओ पाहून तुम्ही त्या प्रकारे हा ऑनलाईन अर्ज भरू शकता. बघा, विद्यार्थ्यांची एम पी एस सी पूर्व परीक्षेच्या धर्तीवर व अभ्यासक्रमानुसार चाळणी परीक्षा ही घेण्यात येईल. चाळणी परीक्षेत प्राप्त गुणांकनानुसार मेरिटच्या आधारे पात्र विद्यार्थ्यांची यादी व प्रतीक्षा यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल.
आता यानंतर बघा, प्रशिक्षणाचे स्वरूप आपण या ठिकाणी बघूयात. बघा, विद्यार्थ्यांना एम पी एस सी परीक्षा पूर्व प्रशिक प्रशिक्षण परीक्षांचे सुधारित अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण देण्यात येईल. सदर प्रशिक्षणाचा कालावधी हा अकरा महिन्यांचा असेल. प्रशिक्षण हे अनिवासी स्वरूपाचे असेल, म्हणजे तिथं हॉस्टेलची सुविधा असणार नाही. प्रशिक्षण हे ऑफलाईन स्वरूपाचे देण्यात येईल. ओके, विद्यावेतन हे दहा हजार रुपये प्रति महा असणार आहे. त्यासाठी किमान पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर एक वेळ बारा हजार रुपये एवढा आकस्मिक निधी निधी देखील या ठिकाणी भेटणार आहे. आता यानंतर बघा पुढे समांतर आरक्षण पुढील प्रमाणे आहे. म्हणजे ज्या वॅकन्सी आहेत त्यामध्ये तीस टक्के महिलांसाठी समांतर आरक्षण आहे, दिव्यांगांकरिता पाच टक्के आणि अनाथांसाठी एक टक्का जागा आरक्षित आहेत. आता अर्ज करण्यासाठी तुम्हाला जे काही आवश्यक कागदपत्रे आहेत ते कोणते लागणार आहेत बघा. या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, वैध नॉन क्रिमिलेयर, पदवीचे प्रमाणपत्र किंवा मार्कशीट, दिव्यांग असल्यास त्याचा दाखला आणि अनाथ असल्यास दाखला एवढे प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक आहेत. आता तुम्हाला अर्ज करण्यासाठी बघा, महाज्योतीच्या W W W dot Mahajyoti dot O R G dot in या संकेतस्थळावर जाऊन नोटीस बोर्डमधील भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजातील विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. आता याची लिंक तुम्हाला मी डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डायरेक्ट अर्ज हा भरू शकता. अर्जासोबत तपशिलात नमूद सर्व कागदपत्रे साक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे तुम्हाला स्कॅन करून जोडायचे आहेत. अपलोड देखील तुम्हाला डॉक्युमेंट्स या ठिकाणी करायचे आहेत. ओके, अर्ज करण्याची संपूर्ण प्रोसेसचा व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो बघू शकता. आता अटी व शर्ती बघा, अर्ज करण्याचा अंतिम दिनांक हा एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस असणार आहे. अर्ज हा पोस्टाने किंवा ईमेलद्वारे करायचा आहे, तो तुम्हाला ऑनलाईनच अर्ज करायचा आहे. ओके, यानंतर बघा तुमची पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला विद्यावेतन त्या ठिकाणी देण्यात येईल. यानंतर बघा, विद्यार्थ्यांचे बँक खाते आधार क्रमांकाशी शिडिंग असणं बंधनकारक आहे, तरच तुम्हाला ते विद्यावेतन तुमच्या अकाउंटला पडू शकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही राज्यसेवेचा देखील अर्ज या ठिकाणी भरू शकता. आता या ठिकाणी बघा, ज्याप्रमाणे एम पी एस सी आहे त्याचप्रमाणे यू पी एस सीला देखील सेमच या ठिकाणी तपशील आहे. यामध्ये फक्त बघा जी वय वयोमर्यादा आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांचे किमान वय हे एकवीस वर्ष व कमाल वय एकतीस वर्ष, तसेच दिव्यांगाकरता पस्तीस वर्षापेक्षा जास्त असू नये एवढे या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. बाकी संपूर्ण प्रोसेस सेमच आहे. यानंतर बघा परत विद्यावेतनामध्ये देखील फरक आहे. या ठिकाणी विद्यावेतन हे तेरा हजार रुपये प्रतिमाह एवढा असणार आहे. त्याचबरोबर आकस्मिक निधी हा देखील अठरा हजार एवढा असणार आहे, एवढा देखील या ठिकाणी बदल केलेला आहे. आता सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षण हे पुढील प्रमाणे असणार आहे.
म्हणजे मित्रांनो, यू पी एस सीसाठी अर्ज हा O B C, V J A, N T C, N T D त्याचबरोबर एस बी सी या प्रवर्गातील सर्वच विद्यार्थी करू शकतात.
आता यानंतर बघा, भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाज विद्यार्थ्यांसाठी लष्करातील सैनिक भरती पूर्व प्रशिक्षण या योजनेच्या लाभासाठी जी पात्रता आहे ती देखील पात्रता सेमच आहे, परंतु या ठिकाणी बघा, इयत्ता दहावी अभ्यासक्रम किमान साठ टक्के गुणासह उत्तीर्ण केलेला विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकतो. तसेच विद्यार्थ्याचे किमान वय हे सतरा वर्षे व कमाल वय हे एकोणीस वर्षे आवश्यक आहे. एकोणीस वर्षापेक्षा जास्त वय असलेला विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकत नाही. वैद्यकीय अर्जामध्ये उंची कमीत कमी एक सत्तावन्न सेंटीमीटर, पुरुष महिलांसाठी एकशे बावन्न सेंटीमीटर, छाती कमीत कमी सत्याहत्तर सेंटीमीटर आणि दीर्घ श्वास घेतल्यानंतर ब्याऐंशी सेंटीमीटर केवळ पुरुषांकरता हे आहे. ओके, आता यानंतर बघा, प्रशिक्षणाकरता द्यावयाचे अनिवार्य वैद्यकीय मानके. यामध्ये उमेदवाराचे शरीर मजबूत आणि मानसिक आरोग्य चांगले असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर छातीचा विस्तार फुगवल्यानंतर किमान पाच सेंटीमीटर होणे आवश्यक आहे. प्रत्येक कानाने सामान्य ऐकणे आणि दोन्ही डोळ्यांमध्ये चांगली दुर्बीण दृष्टी असणे आवश्यक आहे. त्याला प्रत्येक डोळ्याने सहा बाय सहा अंतराचा दृष्टिकोन वाचता आला पाहिजे. सैन्य भरतीसाठी रंगदृष्टी चाचणी सी पी थ्री असावी. नैसर्गिक निरोगी हिरड्या आणि दात पुरेशा प्रमाणात असणे आवश्यक आहे, म्हणजे किमान चौदा दंतबिंदू, हाडांची विकृती, हायड्रोशील आणि व्हॅरिकोसील किंवा मूळव्याध यासारखे रोग नसावेत. लाल किंवा लाल आणि हिरवा रंग ओळखता आला पाहिजे. उपरोक्त सर्व कागदपत्रांची छाननी व अनिवार्य मानकाची तपासणी करूनच प्रशिक्षणाकरता प्रवेश हा दिला जाईल, याची उमेदवारांनी नोंद घेणे गरजेचं आहे. आता यानंतर बघा, निवड प्रक्रिया ही देखील सेमच आहे. तुम्हाला अगोदर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. नंतर तुमची चाळणी परीक्षा घेण्यात येईल. लेखी परीक्षेच्या धर्तीवर तुमची अभ्यासक्रमानुसार चाळणी परीक्षा घेण्यात येईल आणि यानंतर तुमची मेरिटनुसार निवड ही करण्यात येईल. आता या ठिकाणी बघा, प्रशिक्षणाचा जो कालावधी आहे तो सहा महिन्यांचा असणार आहे. प्रशिक्षण अनिवासी असणार आहे आणि ऑफलाईन पद्धतीचा असणार आहे. विद्यावेतन दहा हजार प्रतिमहा आणि आकस्मिक निधी हा बारा हजार एवढा असणार आहे. ओके, अनाथांसाठी दहा एक टक्के आणि महिलांसाठी तीस टक्के जागा या ठिकाणी आरक्षित आहेत. यानंतर बघा, डॉक्युमेंट आहेत आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, नॉन क्रिमिलेयर, दहावीची गुणपत्रिका आणि अनाथ असल्यास तो दाखला. ओके, ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत सेमच आहे. अटी व शर्ती सेमच आहेत. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अंतिम तारीख आहे. तर अशा पद्धतीने या तीनही जे काही जाहिराती आहेत M P S C, U P S C आणि मिलिटरी भरती यांच्या ऑनलाईन लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी डायरेक्ट जाऊन अर्ज हा भरू शकता. आणि काय अडचण किंवा शंका असेल तर निश्चित तुम्ही कमेंट करू शकता. धन्यवाद.